इथलं मैदान जे पंधरा दिवसापूर्वीपर्यंत अजित पवारांसाठी अतिशय कठीण असं वाटत होतं, मात्र तेच मैदान आता दोघांच्या माघारीमुळे अजित पवारांसाठी सोपं होताना दिसतंय. ही परीक्षा सोपी होताना दिसते. हर्षवर्धन पाटील यांच्या पाठोपाठ विजय शिवतारे यांनी सुद्धा याच ठिकाणाच्या विरोधासंदर्भातून माघार घेतलेली आहे. बारामतीत लोकसभा न लढण्याचा निर्णय आज शिवतारेंनी जाहीर केलेला आहे. सासवड येथे कार्यकर्त्यांसोबत चर्चा केल्यानंतर शिवतारेंनी हा निर्णय घेतला. काही दिवसांपूर्वी शिवतारेंची समजूत काढण्यासाठी फडणवीस आणि शिंदेंनी त्यांना मुंबईत बोलावलं होतं. त्यांच्या मनधरणीला अखेर यश आलेलं आहे. अजित पवारांसोबत दिलजमाई झालेली आहे. माझ्यामुळे शिंदेंना अडचण नको असं म्हणत माघार घेत असल्याचं शिवतारेंनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आता बारामतीत दुहेरी लढत होणार आहे. अजित पवारांना हा मोठा दिलासा आहे.
जेवढं कटुता होती ना तेवढी बाजूला सारून, राजकारणामध्ये कोणीच कोणाचा कधी दुश्मन नसतो आणि मित्र नसतो, त्यानुसार हे सगळं बाजूला आता ठेवून देऊन आम्ही पूर्णपणे सुनेत्रा वहिनी उमेदवार ज्या असतील, आता अजून डिक्लेअर नाही केलेलं, पण मला वाटतं आता डिक्लेअर आता डिक्लेअर होईल आणि सुनेत्राताईंना आम्ही बहुमताने निवडून आणू, हा निर्णय आमचा सर्वांचा झालाय.
तर अजित पवारांच्या पक्षाची यादी, उमेदवार यादी अजून जाहीर झालेली नाहीये, मात्र सुनेत्रा पवार यांचं नाव या ठिकाणी आपण शिवतारे घेताना ऐकलेलं आहे.